गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात सर्व? तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. नको, आता नाही जायचं, आता आपल्याला स्कूलमध्ये जायचं तुझ्या. बघितलं कसा त्रास देतोय. आधीच ह्याच्यामुळे लेट झाले. आज मला खूप उशीर झालाय सगळ्या कामांना. उठतच नाही हा लवकर स्कूलमध्ये जायला. आणि आता गाडी खेळायची. विहान आल्यानंतर ना खेळायची. हे बघ, हे बघ, मी व्हिडिओ बनवते, तू बोलतो ना व्हिडिओ मध्ये.
नको, मला गाडी पाहिजे.
आज खूप उशीर झालेला आहे कारण विहान उठतच नाही. त्याला ना स्कूलमध्ये जायचं नसतंय, उठायचं नसतंय. आणि आता गाडी खेळायची. आज भरपूर कामं आहेत. उद्या गुरुवार आहे, गुरुवारची पूजा मांडायची आहे, त्याचं सामान घेऊन यायचं आहे. आले. माझ्यासाठी याची अंगणवाडी म्हणजे ना एक जॉब झालेला आहे. न्यायचं आणायचं, 3 तास बसायचं. एक तर जायला अर्धा तास लागतो आणि हा उठतच नाही. सांग ना, मी कसा रडतो, कसा नको म्हणतो, पप्पाला नाव सांगतो, पप्पाला मारायला सांगतो. सांग, मी आता चाललो अंगणवाडीत.
अंगणवाडीत चाललो.
चाललो. <laughs> तर फ्रेंड्स, व्हिडिओ स्किप करू नका. आज पूर्ण दिवसभराचा डेली रुटीन माझं काय आहे ते मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. मी आता स्कूलमध्ये पोचलेलो आहे. स्कूलमध्ये बसलाय विहान. जायचं 2-3 तासाने घरी. बाकीची कामं पण भरपूर आहेत. व्हिडिओ स्किप करू नका.
Hello friends.
आत्ता आलो आम्ही. फ्रेंड्स म्हणाव, आम्ही आत्ता आलो अंगणवाडीतून घरी.
अंगणवाडीतून घरी आलो अंगणवाडीतून.
आणि आम्ही आत्ता जेवण करणार आहे.
अम्मा, मला पिशवीतली भात पाहिजे मला खायला त्या. इथं ठेवलाय पिशवीत.
भात भात नाही त्याच्यामध्ये, लापसी आहे, लापसी.
लापशी ठेवली ह्या बॅग मध्ये.
तुला दूध चपाती खायची आहे का?
नाही, बॅग बॅग मध्ये आहे या डबा.
सगळ्यांना सांगा आता आम्ही जेवण करणार आहे आणि परत मार्केटला जायचंय, थोडं सामान वगैरे आणायचंय. जेवण वगैरे करून हा तर काही झोपणार नाही.
मम्मी, मम्मी, ऐ.
जेवण करून कार्टून कार्टून बघायचे, कार्टून.
मम्मी.
जेवण वगैरे करून थोडा वेळ पडले होते. दुपारच्या 3 वाजलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता, विहान अजिबात झोपलेला नाही आहे. TV बघतोय, तो झोपतच नाही आहे. रोज असंच करतो, मला पण झोपून देत नाही. 3 वाजून गेलेत आता. फ्रेश होते, मला मार्केटला जायचं आहे, थोडंसं सामान घेऊन यायचं आहे. उद्या गुरुवार आहे, गुरुवारची पूजा वगैरे मांडायची आहे, तर त्यासाठी थोडंसं सामान वगैरे घेऊन यायचं आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा. घरातली कामं वगैरे आवरून आता फ्रेश होऊन मार्केटला निघालेली आहे आणि जाता जाता एका गिरणीमध्ये मला गव्हाचं दळण पण ठेवायचं आहे. विहानला काय मी सोबत घेऊन आले नाही, कारण तो चालतो कमी आणि कडावर जास्त घे म्हणतो आणि कंटिन्यू मी नाही कडावर घेऊ शकत त्याला. त्याच्यामुळे माझ्या एका फ्रेंडपाशी मी त्याला ठेवलेलं आहे आणि मी आता मार्केटला सामान घ्यायला चाललेली आहे. तर तुम्ही बघत राहा. इथे मागे पिठाची गिरण आहे, तिथं मी गहू टाकलेले आहेत आणि आता मी चाललेली आहे मार्केटला. 1 ते 1.5 तास लागेल मला. थोडं सामान आणि थोडंसं भाजी वगैरे घ्यायची आहे मला. तर पटकन जाते, पटकन येते. गव्हाचं पीठ पण घेऊन जायचं आहे. तर लेट नाही करत, विहान पण जास्त वेळ राहणार नाही. जाऊन येते मी पटकन. कंटिन्यू करा. मिरची कशी आहे?
अंकल, आ जाओ काटे पे.
मिरची कशी आहे?
2500, 3000. त्याला मागे सांगितलं चंद्रबाईचं ही बंदा इतना माल डालने का, ये डालने का है. चने का 40 रुपये लगेगा, 40.
भाजी तर एवढी महाग आहे.
पैसा नहीं आता है वो. 40 रुपये का है वो.
बाबा रे बाबा.
फायनली मी भाजी घेतलेली आहे, पूजेचं सामान घेतलेलं आहे, पण जिथं गहू टाकले होते ते झाले नव्हते, त्याच्यामुळे ते मला उद्या आणायला जावं लागणार आहे. आणि मी सगळं घेऊन आता घरी जाते एक 5 मिनिटामध्ये. हातात जाम ओझं झालंय माझ्या. <laughs> भाजी खांद्याला पण एक पिशवी आहे. विहान वाट बघतोय, त्याला काहीतरी खाऊ घेतला आहे. गेला म्हणजे विचारणार काय आणलंय मम्मा खाऊ. कंटाळा आला आता, हात पण दुखायला लागलेत. 2 मिनिटात पोहोचेल मी आता. स्किप करू नका, कंटिन्यू करा.